दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज दत्तात्रय यांचा जन्मदिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला घरामध्ये 11 माळीचा जप या मंत्राचा करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या नशिबाचे दार उघडतील, कारण आज पौर्णिमा आलेली आहे. त्याचबरोबर आपल्या पाकिटामध्ये जर पैसा टिकून राहत नसेल तर पैसा टिकून राहण्यासाठी हा जो मंत्र आहे हा एक प्रभावी मंत्र म्हटला जातो. हा एक प्रभावी मंत्र म्हटला जातो, कारण या दिवशी महालक्ष्मीची उपासना केल्याने धन, ऐश्वर्य, समृद्धीसाठी केली जाते ही उपासना, हे मंत्र. या उपासनेमुळे सौभाग्य, आरोग्य, ज्ञान आणि तेज प्राप्त होते, कारण महालक्ष्मीला भगवान विष्णूची पत्नी आणि संपत्तीची देवी म्हटले गेलेली आहे. देवी महालक्ष्मीची उत्पत्ती जी आहे तर समुद्र मंथनातून झालेली आहे. असं म्हटलं जाते की घराची सजावट करणे, दिवे लावणे आणि नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, दत्तात्रय महाराजांना हा नैवेद्य अत्यंत प्रिय असल्यामुळे याचं पुण्यकारक आणि फलश्रुती आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होते. घरात सुखसमृद्धी यावी आणि वाईट गोष्टी दूर व्हाव्यात यासाठी या दिवशी अशा ठिकाणी आपल्याला ही वस्तू जी आहे तर श्रीहरी विष्णूला अर्पण करायची आहे आणि माता लक्ष्मीच्या या स्तोत्राचं पठण नक्की करायचं आहे, कारण महालक्ष्मीची उपासना धन समृद्धी मिळवण्याकरिता केली जाते. या उपासनेमुळे सौभाग्य, आरोग्य आणि कल्याण प्राप्त होते. महालक्ष्मीच्या कृपेने नम्रता, ज्ञान व तेज यासारखे गुण प्राप्त होतात, कारण महालक्ष्मीला 8 रूपे आहेत, ज्यांना अष्टलक्ष्मी आपण असं म्हणत असतो. घरातील इडापिडा बाहेर जाण्यासाठी, बाहेरची लक्ष्मी घरात न यावी, घराच्या धान्याला उदंड आयुष्य यावं यासाठी हे मंत्र म्हटला जातो. म्हणून दत्तात्रय गुरु यांना हा नैवेद्य ठेवून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीला सौंदर्याचे, प्रेमाचे व वैभवाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून यंदाच्या गुरुवारच्या लक्ष्मीपूजनाला, म्हणजेच आपण माता लक्ष्मीची गुरुवारची पूजा करतो त्या पूजनाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर या धार्मिक, नैसर्गिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण या मार्गशीर्ष व्रताचे जर आपण विधीनुसार पूजा केली तर मान्यता आहे की माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची जी कृपा आहे ती सदैव आपल्यावर प्राप्त होते. कारण माता लक्ष्मीला मांगल्य व धनाची लक्ष्मी म्हटली गेलेली आहे.
अलक्ष्मी दूर करण्यासाठी या दिवशी काय करावे, काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्रीकृष्ण देवाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र लिहायला विसरू नका. रुग्णदेवाच्या परिशिष्ट म्हणून समजल्या जाणाऱ्या श्रीसुक्ताची देवता श्री महालक्ष्मी आहे, कारण श्रीसुक्तानेच लक्ष्मीची उपासना केली जाते. श्री लक्ष्मी ही संपत्तीची अधिष्ठात्री देवता आहे. ही स्वयंप्रकाशी, हिरण्यमयी, अश्व, रथ, गजादी संपत्तीची स्वामिनी, पद्म निवासिनी आणि पद्ममाला धारण करणारी म्हणून प्रसिद्ध आहे. ही लक्ष्मी दारिद्र्याचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. सर्व भूतावर सत्ता चालवणारी लक्ष्मी मनांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी म्हटले गेलेली आहे. वाणीच्या सत्याची प्राप्ती करून देत असते. ज्या ज्या वेळी विष्णू अवतार घेतात त्या वेळेमध्ये लक्ष्मीसुद्धा विष्णूची सहचरी होण्यासाठी अवतार घेत असतात. अवतारात तिने पद्माचा अवतार घेतला होता. परशुरामाच्या अवतारामध्ये तिने धारणेचे रूप घेतले होते आणि राम अवतारामध्ये ती सीता बनली होती. कृष्ण अवतार ती रुक्मिणीच्या स्वरूपात अवतार घेतला होता. म्हणूनच इहलोकी संपत्तीची आणि सौंदर्याची स्वामिनी असलेल्या लक्ष्मी दुशील आणि स्वच्छ व्यक्तीचा त्याग करत असते. जेथे हरिपूजा आणि हरिकीर्तन आणि महालक्ष्मी गुरुवारचे व्रत केले जाते त्या स्थानाची जागा जी आहे ती कधीही सोडत नाही किंवा त्या घरामध्ये जे निष्काळजीपणाचे व्यक्ती असतात, उपवास करत नाही किंवा घरामध्ये व्यवस्थित घर जे आहे ते साफसफाई ठेवत नाही किंवा घरामध्ये जाळी जळमटे असतात त्या स्थानाचा ती त्याग करत असते. म्हणूनच या देवीला कमळ, गज, सुवर्ण आणि बिल्वफल ही लक्ष्मीच्या नित्य सानिध्यात असतात. या लक्ष्मीची पूजा केल्याने स्त्रियांनी चैत्र, भाद्रपद व पौष मासात नक्की करावी. म्हणूनच या दिवशी काय करावे, काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये श्री गुरुदेव दत्त यांची सेवा केली जाते, कारण या दिवशी त्यांचा संध्याकाळी जन्म झाला होता. म्हणूनच असं म्हटलं जाते की आपल्या घरातील सर्व दुःख आणि दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आणि शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होण्यासाठी या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला संध्याकाळी महालक्ष्मीची सेवा करायची आहे. या दिवशी विधीनुसार महालक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला जो नैवेद्य बनवायचा आहे तर तो नैवेद्य अशा पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आवर्जून तांदळाची खीर असायला हवी, घेवड्याची भाजी असायला हवी, त्याचबरोबर यामध्ये राजगिऱ्याची खीरसुद्धा असायला हवी. त्यांना ह्या गोष्टी खूप प्रिय आहे. त्याचबरोबर या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्याचबरोबर ताटामध्ये सर्वात महत्त्वाची मेथीची भाजी आपल्याला टाकायची आहे. ह्या ज्या भाज्या आहेत ह्या सद्गुरू दत्तगुरू यांना अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच म्हटलं जाते की या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला सर्व स्वर्गवासी आपल्याला जे प्रदान आहे तर ते प्राप्त होत असते. या दिवशी मंत्रजप करून माता लक्ष्मीची पूजा करून मंदिरामध्ये आपल्याला या दिवशी मिठाई, केळी किंवा एखादी वस्तू किंवा पैसे किंवा एखादं जेवण जे आहे ते बनवून पुरणाचा स्वयंपाक असेल किंवा वरण भात भाजी पोळी असेल तर हा नैवेद्य आपल्याला कुत्र्याला किंवा गाईला आणि ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरीब व्यक्तींना खायला द्यायचा आहे. ब्राह्मणांना या दिवशी तुम्ही 100 रुपये ही दक्षिणा देऊ शकता. या दिवशी घरातील स्त्री असेल किंवा पुरुष असेल यांना गुरुचरित्र वाचन करत असताना ते 7 दिवस जे नियम आहेत ते पाळत असतात. घरातील सर्व सदस्य या दिवशी उपवास करत असतात आणि नीतिनियमाने हे व्रत पाळत असतात. त्याचबरोबर आपण जे गव्हाच्या पिठाचा तुपाचा शिरा बनवत असतो तर तो शिरा दत्तात्रय महाराजांना अतिप्रिय आहे. त्याचबरोबर जो भात बनवलेला आहे त्यामध्ये दूध टाकायचे आहे, साखर टाकायची आहे. हा सुद्धा नैवेद्य तुम्ही दत्तात्रय महाराजांना खाऊ घालू शकता. त्याचबरोबर जे मोदक आहे, जसे की गणपती बाप्पाला प्रिय आहे तसंच दत्तात्रय यांना मोदक खूप प्रिय आहे. यातील एकच जरी तुम्ही नैवेद्य दत्तात्रय महाराज यांना खाऊ घातला किंवा नैवेद्य आपल्या घरामध्ये जर बनवला आणि त्यानंतर हाच नैवेद्य तुम्ही जर गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घातला तर याचं 100% पुण्यफळ जे आहे ते दुप्पटपटीने आपल्याला लाभत असते. या दिवशी जमत असेल तर आपल्याला एखाद्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, तर दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि आधी आपल्याला त्यामध्ये मध टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकून असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर शुद्ध जल जे आहे तर त्यामध्ये खडीसाखर आणि कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अष्टगंधक लावायचा आहे आणि हा जो दिवा आणलेला आहे तर आपल्याला सर्वात प्रथम हळद जी आहे एका पानावर तिथे एखादं पान तुम्हाला दिसेल किंवा पिंपळाचं पान पडलेलं असेल तर त्या पानावर आपल्याला हळद टाकायची आहे, पसरवायची आहे आणि त्यावर हा दिवा लावायचा आहे. या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकायचे आहे. यामुळे शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होते आणि घराची भरभराट होत असते. पैसा एवढा घरामध्ये येऊ लागतो की आपल्याला सांभाळता येणार नाही. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 11 प्रदक्षिणा करत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला डोकं टेकवायचं आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा मागायची आहे. अशा पद्धतीने आपण जर इच्छा मागितली, जसे की आपल्या घरामध्ये मुलाची प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी आणि घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात राहावी, अशी जर तुम्ही प्रार्थना केली तर लक्ष्मी आपलं घर सोडून कधीच निघून जात नाही. कारण की पिंपळाच्या झाडाखाली 33 कोटी देववास करत असतात. या दिवशी जर पितरांची सेवा केली आणि ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची जर तुम्ही पूजा केली तर त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण हा दिवस दत्तात्रय महाराजांचा जो अवतार म्हटला गेलेला आहे तर श्रीहरी विष्णूचा अवतार म्हटला गेलेला आहे. म्हणूनच आपण या झाडाची जर पूजा केली तर साक्षात गुरुदेव दत्त यांचा आशीर्वाद लाभतो. नंतर आपण जिथे पूजा मांडलेली आहे तर आपल्या पाकिटामध्ये पैसा जो आहे हा टिकून राहण्यासाठी हा 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र हा म्हटल्यामुळे काय होते की आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहतो. आपलं जे पाकिट आहे तर हे पैशाने भरून राहते आणि धन आणि ऐश्वर हे कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर करोडाच्या कर्जातून आपली मुक्तता होत असते. म्हणून हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. हा मंत्र 11 वेळा नक्की म्हणावा. तर मंत्र असा आहे, ओम विष्णू प्रियाये धन देई धन देही. हा मंत्र श्री हरिविष्णूचा मंत्र जो आहे तो अतिप्रिय आहे. त्यांना हा मंत्र म्हटल्याने आपल्या घरामध्ये धन आकर्षित होत असते. म्हणून हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती हे जे आहे तर हे कधीच कमी पडत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळू लागते. म्हणून हा मंत्र जो आहे तर संध्याकाळी 6च्या नंतर आपल्याला मंत्र जप जो आहे तर तो 11 वेळा करायचा आहे. हा केल्याने आपल्याला कर्जातून मुक्तता मिळत असते. घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते आणि धन ऐश्वर हे कधीच कमी पडत नाही आणि आपलं जे पाकिट आहे हे कधीच रिकामं राहत नाही. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.